मजरेवाडी येथील आदर्श मार्कंडेय प्रशालेचा 34वा वर्धापन दिन, गुरुपौर्णिमा आणि प्रशालेचे निष्ठावान सेवक शिपाई दत्ता गायकवाड व कासेगाव येथील बॅरिस्टर बाबासाहेब भोसले प्रशाला येथील प्रयोगशाळा परिचारक रामहरी चौगुले यांचा निरोप समारंभ अशा त्रिवेणी संगमाचा एक अविस्मरणीय सोहळा उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्थेचे विश्वस्त अमोल चौगुले हे होते व प्रमुख पाहुणे माजी सैनिक बालाजी ढेकळे हे होते. प्रथम कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून संस्थेच्या कार्यकर्तृत्वाचे प्रतीक भगव्या झेंड्याचे उपस्थित प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने अध्यक्ष कुमार जंगलगी यांच्या सुरेल आवाजातील स्वागत गीत गाऊन गुरुजनांना वंदन करून झाली. तत्पूर्वी प्राचार्यांच्या हस्ते मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. व्यासपीठावरील प्रमुख मान्यवर अमोल चौगुले, बालाजी ढेकळे, उद्धवराज प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक वाघेश शास्त्री, दिगंबर सुरवसे, घुले सर, काटकर सर, निवृत्त क्रीडा शिक्षक विजयसिंग देशमुख, आकाश ताकमुगे, प्रशालेतील गुणवंत विद्यार्थी कुमारी सोनाली बगले, कुमारी संस्कृती स्वामी, कुमारी निकिता धोत्रे यांचीही सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांप्रती कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी प्रशालेच्या वर्धापन दिनानिमित्त शाळेच्या आतापर्यंतच्या वाटचालीचा आढावा घेण्यात आला. प्राचार्य अनित वाघाडे यांनी प्रशालेच्या यशात शिक्षक, विद्यार्थी आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या योगदानाचं कौतुक केलं. कार्यक्रमाचा महत्त्वाचा भाग म्हणजे प्रशालेच्या आधारस्तंभ असलेल्या शिपाई दत्ता गायकवाड आणि प्रयोगशाळा परिचारक रामहरी चौगुले यांचा समारोप समारंभ. गायकवाड यांनी आदर्श मार्कंडेय प्रशालेचे आणि रामहरी चौगुले यांनी कासेगाव येथील बॅरिस्टर बाबासाहेब भोसले प्रशालेचे अनेक वर्ष निस्वार्थ सेवा केली. त्यांच्या प्रामाणिकपणा, कामाप्रतीची निष्ठा आणि विद्यार्थ्यांशी असलेल्या आपुलकीच्या संबंधाबद्दल प्राध्यापक अभिजित भंडारे यांनी निवृत्त शिपाई दत्ता गायकवाड यांच्यावर काव्य पुष्प सादर करून मनोगत व्यक्त केलं. या प्रसंगी शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व पालकांनी त्यांना पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू देऊन त्यांच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. दत्ता गायकवाड आणि रामहरी चौगुले यांनी आपल्या मनोगतात शाळेत काम करताना आलेले अनुभव कथन केले आणि शाळेने दिलेल्या प्रेमाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. त्यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष अमोल चौगुले यांनी आपल्या मनोगतात संस्थेच्या कार्याचा आढावा घेऊन समाधान व्यक्त करून सेवानिवृत्त झालेल्या मान्यवरांना त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांनी प्रशालेतील सर्व शिक्षक वृंदांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या. या सोहळ्यामुळे प्रशालेतील एकी आणि सलोख्याचं वातावरण अधिकच दृढ झालं. त्यानंतर विद्यार्थ्यांना शालेय गणवेश, वह्या, खाऊंचे वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रशालेतील शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी विशेष परिश्रम घेतले. या प्रसंगी प्रशालेतील सहशिक्षक शांतप्पा स्वामी, श्रीशैल स्वामी, मनोज आदटराव, अमित ठाकूर, नूतन उईके, मंगल बनसोडे, संध्या भिंगारे, प्राध्यापक शिवलिंग अचलेरे, प्राध्यापक राजू गोडसे, प्राध्यापक विजयकुमार बमनगे, शिक्षकेतर कर्मचारी शेखर चटके, विद्यार्थी विद्यार्थिनी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन संगमेश्वर मुचंडे यांनी केले व आभार.